नमस्कार. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीची अवस्था म्हणजे नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न अशी झाली आहे. एकीकडे भारतीय जनता पक्ष निवडणुकांच्या तयारीला लागला असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीला उमेदवारच सापडत नसल्यामुळं सांगलीतली तमाम जनता काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत संभ्रमावस्थेत पडलेली आहे. बघूयात हा स्पेशल रिपोर्ट. सांगलीत भाजपकडून विद्यमान खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात असताना दुसरीकडे आघाडी झालेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये मात्र या जागेवरून दावे प्रतिदावे सुरू झालेत. काँग्रेसमध्ये इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, पण भाजपला टक्कर देऊन मागील वेळी गेलेली जागा जिंकून देणारा तगडा व ताकदीचा उमेदवार पक्षाला हवाय. त्या दृष्टीनं काँग्रेसकडून चाचपणी सुरू आहे. अगदी सुरुवातीच्या काळात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना सांगलीतून उभं करण्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू, पण खुद्द पृथ्वीराज चव्हाण यांनी त्याला इन्कार करत आपण इच्छुक नसल्याचं सांगत या चर्चेवरती पडदा टाकलाय. त्या माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांच्यापासून ते वसंतदादा साखर कारखान्याचे अध्यक्ष विशाल पाटील, शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्यापर्यंत सर्वांची नावं चर्चेत होती. त्यापैकी आता प्रतीक पाटील यांनीही या शर्यतीतून माघार घेतल्याचं वातावरण आहे. तसं त्यांनी जाहीरही केलंय. त्यांचे बंधू विशाल पाटील सध्या लोकसभेपेक्षा विधानसभेला जास्त इच्छुक आहेत, कारण त्यांना राज्याच्या राजकारणात जास्त रस असल्याचं सांगण्यात येतं. पण उद्या जर पक्षानं उमेदवारी जाहीर केली तर त्यांना लोकसभेची निवडणूक लढवावी लागणार आहे. त्यांचे समर्थक सध्या सोशल मीडियावरती दादा लढायला लागतंय अशा पद्धतीच्या पोस्ट टाकतायत. सांगली लोकसभा मतदारसंघात या अगोदर अण्णा डांगे हे पालकमंत्री असताना त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवली होती. त्यावेळी अण्णासाहेबांनी स्वर्गीय मदन पाटील यांच्या विरोधात जोरदार लढत दिली, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला होता. राज्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी म्हणून एकत्रितपणे लोकसभेला सामोरे जाणार आहेत. त्यात काही जाल होणार असल्याची चर्चा आहे. त्यामध्ये अहमदनगरची जागा काँग्रेस पर्यायानं राधा पाटील यांचे पुत्र सुजय विखे पाटील यांना सोडण्याबाबत चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी याबाबत अजून निर्णय झाला नसल्याचं म्हटलंय, कारण शरद पवार यांनी अकलूज इथं बोलताना असं काही वक्तव्य केल्याच्या बातम्या प्रसार माध्यमातून प्रसारित झाल्या होत्या. मात्र जयंत पाटील यांनी शरद पवार यांच्या नगरची जागा विखे पाटील यांना सोडण्याच्या वक्तव्याचा इन्कार केल्याचं पुन्हा एकदा विखे पवार वादावरती तिकडे चर्चा सुरू झाली आहे. मात्र नगर आणि सांगलीच्या जागा अदलाबदल होण्याच्या शक्यतेनं सांगलीतील काँग्रेसजनांनी आक्रोश सुरू केलाय. जशी निवडणूक जवळ येईल तसं काहीही होऊ शकतं. त्याचे पडसाद शेजारच्या मतदारसंघात उमटू शकतात, त्यात सांगलीचाही समावेश आहे.
त्यांची जोरदार हवा उठली आहे. सांग काँग्रेसजन सांगलीची जागा सोडण्यास नसल्याचं नेत्यांना सांगत असले तरी आज मितीला त्यांच्याकडे तगडा उमेदवार नाही. त्यामुळे ही जागा राष्ट्रवादीकडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत असली तरी राष्ट्रवादीकडे तरी भाजपाशी लढण्याइतका तगडा उमेदवार कुठे आहे असाच प्रश्न राजकीय वर्तुळातून विचारला जातोय. राष्ट्रवादीतर्फे दिलीप तात्या पाटील आणि अरुण अण्णा लाड यांच्या नावांची चर्चा, मात्र ही नावं जर तर म्हणून चर्चेत असली तरी प्रत्यक्षात निवडणुकीत या नावांचा फारसा काही प्रभाव पडेल असं दिसत नाही. त्यामुळं पुन्हा एकदा जोमानं तयारीला लागलेल्या भारतीय जनता पक्षाला अनुकूल परिस्थिती निर्माण होत असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. Bureau report.